राजकारणात मैत्री, मूल्य आणि पक्षनिष्ठा यांना फारसं स्थान नसतं आणि हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयासंदर्भातील निर्णयावरून. 2 वर्षांपूर्वी 2023 मध्ये महाराष्ट्रातील महायुती सरकारने बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाला मुंबईच्या नरिमन पॉइंटसारख्या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रतिष्ठेच्या ठिकाणी बरॅक क्रमांक 10 मधील 909 चौरस फूट जागेपैकी तब्बल 700 चौरस फूट जागा कार्यालयासाठी दिली होती. ही जागा पूर्वी जनता दल सेक्युलर पक्षाच्या ताब्यात होती. निर्णय असा होता की जनता दलाला केवळ 200 चौरस फूट जागा राहू देण्यात आली आणि उर्वरित मोठा भाग प्रहार पक्षाच्या ताब्यात गेला. हा निर्णय तेव्हा घेतला गेला जेव्हा बच्चू कडू महायुती सरकारचा भाग होते. मात्र 2024च्या सुमारास राजकीय समीकरणं बदलली. बच्चू कडू यांनी महायुतीपासून स्वतःला वेगळं केलं आणि सरकार विरोधी स्पष्ट भूमिका घ्यायला सुरुवात केली. जेव्हा एखादा नेता सत्तेच्या विरुद्ध उभा राहतो तेव्हा त्याला सामोरे जावे लागते ते सुडाचं राजकारण. आणि याच सुडाच्या राजकारणाचं ताजं उदाहरण म्हणजे प्रहार पक्षाला दिलेली जागा थेट रद्द करणे. विशेष म्हणजे ही जागा रद्द करताना कोणताही खुला संवाद, पूर्वसूचना, सुनावणीची प्रक्रिया की निदान पर्यायी जागेचा विचारही राज्य सरकारने केला नाही. एकाच फटक्यात एकतर्फी निर्णय. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने अधिकृत आदेश काढून ही जागा आता पूर्णतः पुन्हा जनता दलाच्या ताब्यात देण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. यात धक्कादायक गोष्ट म्हणजे प्रहार पक्षाने या जागेचा प्रत्यक्ष वापर अजिबात केलेला नाही. कारण जनता दलाने या निर्णयाविरोधात न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर संपूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट झालं होतं. अशा स्थितीत न्यायालयीन निर्णय होईपर्यंत कोणत्याही पक्षाने जागेचा वापर करणे किंवा ताबा बदलणे हे कायदेशीरदृष्ट्या अयोग्य मानलं जातं. तरीही प्रकरण कोर्टात असतानाच सरकारने निर्णय घेऊन जागेचा ताबा रद्द केला. हे केवळ प्रशासकीय नाही तर स्पष्टपणे राजकीय निर्णय घेण्याचं असल्याचं चित्र समोर येतं. प्रहार जनशक्ती पक्षाने स्पष्ट केलं आहे की ते या अन्यायकारक निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. पक्षाचे प्रवक्ते मनोज टेकाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सरकारच्या निर्णयावर तिखट शब्दांत प्रतिक्रिया दिली. प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच कोणतीही प्रक्रिया न पाळता आणि आमची बाजू ऐकण्याची संधी न देता सरकारने कार्यालयाचा ताबा रद्द केला. मात्र कार्यालय गेलं तरी आमचा लोकांसाठीचा लढा थांबणार नाही. आमची लढाई ही केवळ जागेसाठी नाही तर न्यायासाठी आहे. ही लढाई केवळ एका पक्षाची नाही, ही लढाई आहे लोकशाही मूल्यांची, संस्थात्मक पारदर्शकतेची आणि राजकीय सुडाविरुद्ध उभे राहण्याची. कारण आज जर प्रहार पक्षावर अन्याय झाला, उद्या कोणत्याही लहान पक्षाला, एखाद्या अपक्ष नेत्याला किंवा सरकार विरोधात जाणाऱ्या आवाजाला गप्प करण्यासाठी अशा प्रकारचे निर्णय घेणं सामान्य होईल.
राजकारणात सत्ता ही कायमस्वरूपी नसते, पण सत्तेचा वापर करून विरोधकांना दाबणं, त्यांचा आवाज कुचकामी करणं आणि त्यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करणं हे लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना सुरुंग लावणं आहे. बच्चू कडू हे केवळ एका मतदारसंघाचे नाहीत, तर ते महाराष्ट्रातील असंख्य आवाजाचं प्रतीक आहेत, जे प्रश्न विचारतात, जे संघर्ष करतात आणि जे सत्ता मुठीत नाही म्हणून झुकत नाहीत. आज जर एका लहान पण ठाम भूमिका असलेल्या पक्षाला अशा प्रकारे कार्यालयापासून वंचित केलं जात असेल तर याचा अर्थ साफ आहे, सत्ताधाऱ्यांना अशा आवाजांची भीती वाटते आणि भीती हीच त्यांची कमजोरी आहे. या प्रकरणात न्यायालय काय निर्णय देईल हे येणारा काळ ठरवेल, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, ही लढाई थांबणार नाही, कारण ही लढाई आहे अस्तित्वाची, ही लढाई आहे सत्यासाठी आणि ही लढाई आहे अशा व्यवस्थेविरुद्ध जी सत्ता, अधिकार आणि निर्णय शक्तीचा वापर करून विरोधी आवाज थांबवू पाहते. कार्यालय गेलं पण आवाज नाही, भिंती हलवल्या पण लढ्याचा मार्ग नाही. आता ही लढाई केवळ जागेपुरती नाही, ही लढाई आहे प्रत्येक न्यायाची अपेक्षा करणाऱ्या नागरिकासाठी. सत्ता बदलते परंतु आवाज हेच खरे अस्तित्व आहे आणि तो आवाज आता थांबणार नाहीये हे स्पष्टपणे दिसून येत आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.